हमारे को नहीं है, एलिजिबल ही नहीं हो सोल्यूशन. तुम्हारे पास दूसरा सोल्यूशन क्या है?
त्यांनी तुमच्या डिपार्टमेंटची एनओसी घ्यायला पाहिजे.
हाँ,
त्यांनी फक्त काहीच घेत नाही. त्यांनी फक्त कलेक्टरची
तुम्हारा जब काम रहा रेलवे का तो सब सबको ये हो ना,
घेतो. त्यांच्या आमचे जेवढे जीएडी असते ना त्यांच्याकडे पाठवतो.
तुमको जब काम होना तो
ते ते नाल्याचंही करावं लागेल.
ठीक है ना.
हे तर ते गेटचं एक आणि नाल्याचं.
शेतकऱ्यांच्या शेतात शेतामधून गेलेला आहे हा नाला.
जीवित जर हानी जर झाली तर प्रशासन जबाब जबाबदार राहील यासाठी.
वो आने के बाद मेरे को फोन करो. ए रोशन यार, ओम ओम प्रकाश, ओम कुठं आहे ओम? से ये अगर नहीं तुमने खोला गेट तो हम गेट के पट्टी ये यहाँ पर पट्टी पर बैठे, ये बाल बच्चे के पट्टी पर बैठेंगे.
सब बढ़ जाएंगे और आधे पानी में बैठेंगे.
हा, लोखंडे साहेब, काय संबंधित संबंधित विभागाला तुम्ही सांगा.
आपण आपण त्यांना सांगितलं
बीएनसी वाले तुम्ही तुम्ही सांगा त्यांना.
पत्र लिहिलं ऑलरेडी, मी पत्र लिहिलेलं आहे, ते योग्य नाही आहे.
आणि भाऊ, आता हे गेट सुरू करावं लागेल आणि जे पाणी अडवलेलं आहे नाल्याचं ते पण मोकळं करणं आवश्यक आहे, कारण आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या त्याचं
हा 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 मोकळं करणं आवश्यक आहे.
बसेस जाऊन नाही राहिल्या, सरकारी बसेस जाऊन नाही राहिल्या समोरून.
प- पंप ठीक आहे, चालते ना, चालते ना. पे- प- चाल नाही नाही काम काम थांबवलं नाही. मी इथंच आहो, हजराच आहो, स्पॉटवरच आहो. पाणी तुमचं उपसणं चालू आहे. पाणी किती की उपसलं, आता अजून पाणी येईल. पाणी पाण्याला पाणी चालू आहे ना. आणि तुमच्या अंडरपासचं काम होऊ द्या पूर्ण. आणि काम पूर्ण झाल्यानंतर आता तिथं ते वेल्डिंगचं काम चालू आहे. एक त्या पाण्यात करंट आला तर कोण जबाबदारी घेईन त्याची? आणि मी हाल मी हाल मी मी या संदर्भात लोकसभेत प्रश्न उचलील. आता एकवीस पर्यंत एकवीस पासून अ, हे आहे, अधिवेशन आहे. म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तर लवकर उद्या आम्हाला निर्णय द्या. उ- हा सहकार्य पूर्ण सहकार्य पूर्ण होईल. ते तुमचा इथं माणूस आहे, त्याला विचारून घ्या. सहकार्यच करू आलो आम्ही, गावकरी सहकार्य करू आले, त्यात काहीच अडचण येणार नाही. पण तुम्ही जर ते अं, अशा पद्धतीनं जर घेत असाल तर मग आम्ही काही सहकार्य करत ना- करणार तर नाही, पण तुमचं रेल्वेच्या पटरीवर आम्ही विद्यार्थ्यासह बसणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आमचं वि- आमची एकच मागणी आहे की तुमचा अंडरपास पूर्ण होईपर्यंत ते गेट खुलं करा, बाकी काही नाही. हा, आपण आता अं, उद्यापर्यंत वाट पाहू. आणि उद्या आता मी पत्रव्यवहारही करतो, ब्याऐंशी करणार आहे, आमचे अं, तहसीलदार साहेब अं, कलेक्टरच्या माध्यमातून करणार आहेत. आपण सध्या आता हे सगळं करू आणि उद्यापर्यंत निर्णय लागला तर त्याला नोटीस देतो. परवाच्या दिवशी आपण या
इथे आंदोलनाला बसून
बसू.
तुम्ही म्हणजे म्हणजे आमच्या केसेस कमी पडेल.
पाणी पाणी खुललं नाही तर हे शेतातही पाणी
आजच पाणी कमी झालं ते शेतातलं, कालपासून आलं नाही तर पूर्ण हे शेतात पाणी.
आज या बाजूच्या शेतात कालपर्यंत पाणी होतं.
नागपूर भुसावळ मार्गावर मालखेड येथे मार्डीजवळ मालखेड येथे पारडीजवळ एक रेल्वेचा अंडरब्रिज आहे. तो जे काम त्या पुलाचं अजूनपर्यंत पूर्ण व्हायचं आहे, जवळपास जेमतेम पन्नास टक्के काम झालेलं आहे. आणि अशातच त्यांनी जे रेल्वे फाटक होतं मुख्य रस्त्यावरचं रेल्वे फाटक बंद करून त्या ब्रिजमधून वाहतूक सुरू केली. पाऊस आला, पावसानं ते ब्रिज ते तुडुंब भरलं अंडरपास, आणि फार मोठं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला. विद्यार्थ्यांच्या शाळा बंद पडल्या, आरोग्याच्या विषयी खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या, शेतकऱ्यांचं येणं जाणं बंद झालं. पूर्ण वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे त्याच गावाची नाही तर नाही तर संपूर्ण त्या रोडवरच्या गावाची जी वाहतूक आहे ती पूर्णतः खोळंबली. म्हणून त्या लोकांच्या मागणीनुसार मी आज प्रत्यक्षदर्शी तिथं भेटायला गेलो, भेट दिली. तो मुळात ब्रिजच चुकीच्या पद्धतीनं बांधला गेला, चुकीच्या ठिकाणी बांधलेला गेला. त्यामध्ये नाला, सुरुवातीला नाला होता आणि नाल्यात तो ब्रिज केल्यामुळे पाणी त्यामधून कुठेही जाऊ शकत नाही. तर असा सदोष तो आज अंडरपास आहे, लोकांच्या नेहमी वा साठी अडचणीचं ठरणार आहे. म्हणून मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून की तो जो अंडरपास आहे तो अंडरपासचं काम पूर्ण झाल्यानंतरच तो वाहतूक वाहतुकीसाठी खुला करावा. तिथपर्यंत जे फाटक आहे ते फाटक चालू ठेवावं, जेणेकरून कुठलीही अडचणी निर्माण होणार नाही आणि विद्यार्थी असतील, काही आरोग्याचे <clears throat> लोक असतील किंवा इतर काही जे काही लोक त्यामधून जाणं येणं करतात, इथं खूप मोठी वाहतूक असल्यामुळे तर त्या लोकांना अडचणीचं ठरणार नाही. त्या संदर्भात मी आता संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोललो आणि त्यांना सांगितलंसुद्धा की येत्या दोन तीन दिवसात जर आपण तो अंडरपास बंद करून इकडून रेल्वे फाटकाची वाहतूक सुरू केली केली नाही तर आम्ही गावकऱ्यांसह, गावकऱ्यांची खूप मागणी आहे, गावकऱ्यांची लोक गावकरी तिथं फार मोठ्या प्रमाणावर बस थांबलेले होते, तर ते रेल्वे फाटकावर आम्ही बसू आणि आंदोलन करू, रेल्वेची पूर्ण वाहतूक विस्कळीत करू.